मानवाच्या जीवनात प्रकृतीचे अनन्यसाधारण महत्त्व असून प्रत्येक वेळी प्रकृती ही मानवासाठी जीवनदायिनी म्हणून आपले योगदान देत असते. अशा या जीवनोपयोगी प्रकृतीचे संगोपन आणि संवर्धन करणे हे प्रत्येक मानवाचे आद्य कर्तव्य आहे. प्रकृती जितकी हिरवी असेल, मानवाला जीवन जगण्यासाठी लागणारे ऑक्सिजन वायू तेवढं विनामूल्य त्याला उपलब्ध होते, असे विचार वृक्षारोपणाच्या वेळेस उपस्थित मान्यवर मंडळींनी व्यक्त केले आणि स्वतः उपस्थित राहून वृक्षारोपण कार्यक्रम प्रभावीपणे राबवून घेतले. यावेळी CEO Pratikji Bindal, R Somesh, Manu George, Shyam Mundhada, HR vice president Ramesh Nath, Ashish Bhatt, Jitendra Pal यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनामध्ये या उद्योगामध्ये काम करणारे कामगार, श्रमिक आणि अधिकाऱ्यांनी 10,000 वृक्षांचे वृक्षारोपण करून प्रकृतीचे संगोपन आणि वृक्ष संवर्धन करण्याचे पवित्र कार्य करून आपली वचनबद्धता जाहीर केली. Ashwin Shah, Vidarbha news, Wardha.